Parbhani शहरातील इनायतनगर भागामध्ये असलेल्या विवेकानंद अकॅडमीमधून लॉकरमध्ये ठेवलेले नगदी 20 लाख रुपये चोरीच्या घटनेचा तपास स्थानिक गुन्हे शाखेने लावला असून या प्रकरणी पोलिसांनी दोन आरोपींना ताब्यात घेतलं आहे. इनायतनगर भागामध्ये विवेकानंद अकॅडमी चालते. या ठिकाणी 25 डिसेंबर रोजी ही चोरीची घटना घडली होती. त्यानंतर पोलिसांनी तपास करत या प्रकरणात दोन आरोपींना ताब्यात घेतलं आहे. त्यांच्याकडून 9 लाख रुपयाहून अधिकचा मुद्देमाल जप्त करण्यात आला आहे. पुढील तपास स्थानिक गुन्हे शाखा करत असून तपासामध्ये स्थानिक गुन्हे शाखेचे PI Shri Vasant Chavan, PSI Biradar, police हवालदार दिलावर खान, शेख रफिक, निलेश परसोडे, रवी जाधव, बालासाहेब तुपसुंदरे, सर्व नेमणूक स्थानिक गुन्हा शाखा परभणी यांनी सहभाग घेतला आहे. प्रतिनिधी रियाज कुरेशीसह मी अबोली जोशी, DLP news, Parbhani.